500चं बक्षीस आणि समालोचनकर्त्यांसाठी 500 रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
हा पुढचे या ठिकाणी सुटला. गट क्रमांक 5 सुटला. श्रावण यात्रेनिमित्त पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन करंजे पुलकरांच्या मैदानातील 5 आणि 5 मध्ये एकूण 6 गाड्या, 6 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी खरोखर लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला सेमीला पात्र आणि झाला. अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि मधल्या राणाला टाप गिअर टाकला. गट क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी बाळूमामा प्रसन्न पैलवान शिवराज वैभव खराडे सौ आशा अविनाश खराडे तडवळे फलटण या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. तडवळे फलटणकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. वळला गट क्रमांक या मैदानातील 6.